गच्चीवरची जी सगळी झाडं होती म्हणजे जे जळून गेलेत उन्हानं, तर ती सगळी काढायची होती. आणि पाऊस जास्त असल्यामुळे आठ दिवस मला काहीच करता आलं नाही. आज छान असं कडकडीत ऊन पडलं आहे. बाकीची घरातली सगळी कामं आवरल्यानंतर मी गच्चीवरती जी झाडं आहेत ती सगळी काढून आणलेत, दाखवते तुम्हाला बघा. तर बघा ह्या बादलीमध्ये जवळजवळ दहा ते बारा प्रकारचे गुलाब होते. सगळे गुलाब उन्हाळ्यामध्ये पाण्याविना जळून गेले. मला दोन तीन दोन तीन कुंड्या व्यवस्थित करायच्या आहेत. आता पावसाळा चालू झाला आहेच, जसं जसं पावसाची उघडीप असते त्यावेळी संध्याकाळची सायंकाळची सायंकाळच्या वेळेला काल मी चार कुंड्या छान अशा तयार केलेत. लॉन साईडला सुद्धा थोडीशी छान छान अशी फुलांची झाडं लावायची आहेत. तर ते सगळं काम मी हळूहळू एक ह्या पंधरा दिवसामध्ये करणार आहे. थोडं थोडं जसं जमेल तसं रोज एक तास अर्धा तास तास अर्धा तास अशा पद्धतीनं, कारण सगळं एकटीला करायचं आहे, दुसरं कोण करू लागायला नाही आहे आणि बाहेरचं मी कोणाला घेणार नाही आहे, माझं मला करायचं आहे. तर बघूया कसं कसं होतं आहे काय काय, हे तुमच्याबरोबर मी सगळं शेअर करणार आहे. म्हणजे गार्डनिंगची जी काय काय बदल आहेत की ते सगळे मी शेअर करणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि आपले व्हिडिओ छान छान असे पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी राजश्री आपणा सर्वांचं माझ्या नवीन एका मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचं सगळं माझं आवरलं आहे, क्लिनिंग डस्टिंग सगळं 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 आवरलं आहे. आणि त्यामध्येच जास्तीचं काम मला होतं ते म्हणजे गच्चीवरची जी गुलाबाची झाडं वगैरे होती, कुंड्या सगळ्या रिकाम्या झालेल्या आणि ती झाडं वाळलेली तशीच कुंड्यांमध्ये होती. भरपूर पाऊस आठ दिवस होता त्यामुळे मला ते काहीच करता नाही आलं. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आज कालपासून थोडासा पाऊस उघडला आहे. कालसुद्धा मी सायंकाळी थोडेसे बाहेरचे चार पाच कुंड्यांमधली झाडांची चांगली म्हणजे कटिंग वगैरे करून घेतले, जे वाळलेले पानं फांद्या वगैरे होत्या त्या कट करून घेतल्या. आणि आज म्हटलं सकाळी माझं सकाळचं सगळं काम आवरल्यानंतर गच्चीवर जायचं आणि वरचे जे वाळलेली झाडं आहेत ती मला काढून टाकायची होती, कारण कचरा सगळा वर तसाच पडलेला. मग आज भरपूर असं ते बादली भरून निघाले, जवळजवळ मोठी बादली भरून निघाले. तर त्यामध्ये माझा एक तास तरी गेला आणि आत्ता जवळजवळ आता बारा वाजत आलेत. थोड्या वेळाने मी जेवण करणार आहे. तत्पूर्वी म्हटलं तुम्हाला मी काल आंबे दाखवलेले, तर त्यामधला तो जो मोठा आंबा आहे तो त्याची साईज वगैरे मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. आणि मला तो आंबा कट पण करायचा आहे, कारण त्यामधली कोय आपल्याला लावायची आहे कुंडीमध्ये एका. आणि आंब्याचं बघूया, तो आंबा जास्त थोडासा पिकला आहे, चांगला असेल तर ठीक, नसेल तर मग टाकून द्यायचा. बघूया चला. आणि हा आंबा बघा, मी आंब्याची साईज दाखवण्यासाठी ना त्याच्या सिमिलर असा तांब्या ठेवला आहे. अगदी तांब्या एवढा आंबा आहे हा मोठा. आता आंबा पिकलाय चांगला, तो आतनं किती चांगला आहे हे माहीत नाही आहे, कारण बराचसाच पिकलाय आंबा, काल पिकलेलाच होता. आणि म्हटलं तुम्हाला साईज दाखवावी. आणि हा बघा हा तांब्या, तांब्या एवढी साईज आहे आंब्याची.
उंची तर तांब्यापेक्षा पण उंच आहे आंबा लांबीला. मला तर हा आंबा खायच्या अगोदर ना म्हणजे असा प्रश्न पडलाय की हे एवढा एवढा मोठा आंबा आहे एकच आणि झाडाला भरपूर आंबे असतील ना, तर कसं वजन पेललं असेल त्या फांदीला, कारण ते म्हणजे अगदी शेंड्याला तर आंबे असतात ना, तर एवढे मोठे आंबे आणि एका झाडाला भरपूर आंबे असणार आहेत. त्या झा म्हणजे त्या फांद्यांना आंब्याचा हा जो बोज आहे तो कसा काय पेलवला असेल हे माझ्या डोक्यात असा विचार चाललाय. तर आता आंबा कापून घेते. तर आता इथं हा मी आंबा कापाय कापण्यासाठी घेतलेला आहे. आंबा खूप छान आहे, वास तर एकदम मस्त होता आणि चवीला सुद्धा खूप छान आहे. पण थोडासा माझ्यापर्यंत पोहोचायला आंब्याला वेळ लागला, त्यामुळे तो थोडा पुढं गेलेला होता आणि खाण्यायोग्य नव्हता. त्यामुळे मी कापून फक्त त्यामधली कोय काढलेली आहे बाहेर. थोडासा ज्या बाजूनी चांगला होता त्या बाजूचा मी थोडासा आंबा खाऊन पण बघितला आहे. चवीला एकदम टेस्ट मस्त आणि एक भन्नाट अशी होती. तर आता यामधली मला फक्त कोय काढायची आहे, बाकीचा आंबा मी खाणार नाही आहे. तर थोडासा खाण्यासाठी ठेवेन आणि बाकीचा असंच टाकून देणार. तर आंबा छान आहे म्हणून मी ह्यामधली कोय काढणार आहे आणि मला तसं सांगितलं आहे सासूबाईंनी, या आंब्यामधली कोय काढून ठेव आणि त्याचं आपल्याला रोप बनवायचं आहे. म्हणजे मलाच सांगितलं की तू तुझ्या हाताने ते रोप तयार करून मला दे म्हणून सांगितलं आहे. तर थोडासा मी खाऊन बघणार आहे आंबा, कारण तेवढा तर काही खाणार नाही. खूप मोठा आंबा आहे, अगदी दोघं तिघं जण पाहिजेत खायला आंबा तो. थोडंसं कसं झालंय, जास्त पिकलाय त्यामुळे थोडा पुढं गेलाय, त्यामुळे रस बनवण्याच्या योग्यतेचा राहिलेला नाही आहे. पण आता काय करायचं, थोडंसं साल वगैरे काढून मी त्यातला थोडा गर आहे तो म्हणजे खायला ठेवणार आहे, बाकीचा मी कोय काढणार आहे. मग म्हणून तुम्हाला दाखवला मी आंबा किती मोठा आहे हे एवढंच, फक्त की जास्त पिकल्यामुळं मला तो जास्त नाही खाता येणार. मी थोडंसं एक फोड खाल्ली आंब्याची आणि आता हे सगळा गर वगैरे काढून बाजूला करणार. कोय छान अशी स्वच्छ करणार, थोडी वाळायला ठेवणार एक दोन दिवस आणि त्यानंतर मग कुंडीत मग ती घालणार आहे मी कोय, कारण मला ह्या आंब्याचं झाड म्हणजे रोप उगवून तयार करायचं आहे. बघूया. तुम्हाला आपले व्हिडिओ व्लॉग कसे वाटतात हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. भरपूर असे व्हिडिओ मी रोजच्या रोज आता पोस्ट करायला चालू केले. हॅलो नमस्कार, मी राजश्री आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता सायंकाळ अजून व्हायची आहे, साडेचार पावणे पाच वाजलेत आणि आत्ता मी इथं माझ्या गॅसवरती काय चाललं आहे ते तुम्हाला दाखवते. व्हिडिओ सकाळपासून मी स्टार्ट केलेला आहे आणि आत्ता म्हटलं चला आता दुपारपासून पण सुरू करूया.
तर कंटिन्यू व्हिडिओ होतो आहे आपला. आणि आत्ता इथं मी गॅसवरती तूप कडवायला ठेवलं आहे. एका बाजूला शेंगदाणे मी भाजलेत आत्ता, ते थोडेसे थंड झाल्यानंतर मग त्याचं कूट वगैरे करायचं आहे. म्हणजे आठवड आठ दहा दिवसातून एकदा आपल्याला हे करायलाच लागते, प्रत्येक गृहिणीचं हे कामच आहे. हो, म्हणजे भाज्यांसाठी वगैरे. आणि आमच्याकडे शेंगदाण्याचा वापर जास्त केला जातो, त्यामुळे मला एक दहा दिवसातनं तर एकदा भाजून असं कूट करून ठेवायला लागते. आणि एका बाजूला दूध तापवायला ठेवले बारीक गॅसवरती. तर चला आत्ता व्हिडिओ आपला असाच चालू राहणार आहे. तर हे बघा शेंगदाणे छान असे भाजलेत मी. इथं आपलं तूप कडतंय मस्त असं रवाळ तूप पाहिजे असेल तर हे सारखं हलवायचं आपल्याला, अजिबात खाली लागू द्यायचं नाही. म्हणजे माझी ही सवय आहे अशी की तुपाचं भांडं अजिबात करपवायचं नाही आणि खाली लागू द्यायचं नाही. तूप कडवत असताना गॅसच्या आसपासच आपली बाकीची अशी काहीतरी कामं काढायची की जेणेकरून आपण इथं एंगेज राहिलो पाहिजे. आणि दूध पण मी आता हे दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला जे तापवायला ठेवते तर ते सुद्धा तापवायला ठेवले. तूप कढायला अजून बराच वेळ लागणार आहे, पण असं सतत काहीतरी स्वयंपाकघरामध्ये बाकीची काहीतरी कामं घ्यायची करायला, जेणेकरून तूप कढायला पण आपलं लक्ष राहतं त्याच्याकडं. तर हे छान शेंगदाणे भाजलेत, आता थंड झाल्यानंतर याचं बारीक असं कूट करून ठेवायचे. हॅलो नमस्कार, मी राजश्री आपणा सर्वांचं माझ्या नवीन एका मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अगदी सकाळी सकाळी मी व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि आत्ता माझं मॉर्निंग जे लिंबू पाणी घ्यायचं आहे तर ते टायमिंग आहे. तसं तर मी लिंबू कधीच म्हणजे जास्त नाही खाल्लेला, पण म्हटलं आज चला आपण वेट लॉससाठी ट्राय करायला लागलो आहे, नुसतं पाणी पिण्यापेक्षा आपण लिंबू पण त्यामध्ये ॲड करूया. तर आ दररोज मी अर्धा लिंबू पिळणार आहे एका त्या फुलपात्र पेल्यामध्ये आणि ते तेवढं पाणी मी रोज सकाळी घेणार आहे. आणि त्यामुळं किती फरक पडणार आहे, काय होणार आहे हे तुम्हाला व्हिडिओ थ्रू सगळं समजणार आहे. माझी वेट लॉस जर्नी कशी स्टार्ट झाली आणि काय, हा एक मी छान असा ना बसून व्हिडिओ तुमच्याबरोबर असा बोलण्याचा व्हिडिओसुद्धा घेऊन येत आहे. आणि त्या दृष्टीने तुम्हाला जर माझ्या काही उपयुक्त अशा टिप्स वाटल्या तर तुम्हीसुद्धा ते फॉलो करू शकता. आणि तुमचे सजेशन्स मला अजून पण कुणाच्या आलेले नाहीत, एखाद दुसरीच आले आहे, तर तुम्हीसुद्धा मला सजेशन्स देऊ शकता की मी घरगुती पद्धतीनं ज्या काही सोप्या सोप्या पद असे घरातले जे काही आहेत उपाय वेट लॉससाठीचे तर ते मला करायचे आहेत आणि तसे काही तुमच्याकडं असतील टिप्स तर मला तुम्ही देऊ शकता. चला आता मी माझं लिंबू पाणी तयार केलं आहे आणि नाही पाणी फक्त गरम केलं आहे, अजून लिंबू त्यामध्ये पिळायचं आहे, दाखवते तुम्हाला पण. वेट लॉस करायसाठी पहिल्यांदा आणलेली गोष्ट म्हणजे मी बघा लिंबू मी कधीच घेतले नाहीत, पण आत्ता ह्यावेळी मी बाजारातून असे छान असे लिंबू आणलेत माझ्यासाठी, स्वतःसाठी आणलेत. खरं सांगायचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा मी एवढे लिंबू जास्त आणले नाहीत, अगदी चार पाच चार पाच आणायचे, जे कोणतरी आलं गेलं तर सरबत करायला म्हणून. पण आत्ता मी प्रॉपर वेट लॉस करायचं ठरवले आणि माझ्या स्वतःसाठी मी हे एवढे लिंबू खरेदी केले.
तर आता हा यामधला अर्धा लिंबू मी या पाण्यामध्ये आता पिळून घेणार आहे आणि ते पाणी अगदी घोट घोट भरून असंच प्यायचं आहे. तर आता बघा मी अर्धा लिंबू घेतला आहे, तर छान असा रसरशीत लिंबू आहे. तसं तर लिंबू प्यायला मला अजिबात आवडत नाही, पण आता पर्याय नाही. चला, भरपूर आंबट होतं हे पाणी, पण तसंच जी जीवावर असं दगड ठेवायचं आणि प्यायचं असं चाललं आहे माझं. कालपासून स्टार्ट केलं आहे मी लिंबू पाणी. तर चला आता थोडंसं मी आता बसणार आहे बाहेर आणि हे लिंबू पाणी प्याय प्यायचं आहे. गट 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 प्यायचं नाही आहे, तर अगदी सिप सिप करून प्यायचं आहे, जेणेकरून त्याचा आपल्या शरीरासाठी खूप चांगला फायदा होईल यासाठी. आंबट लागते. उन्हाळ्यामध्ये सुद्धा मी एवढं कधी लिंबू सरबत पिलं नाही, पण आता weight loss साठी लिंबू पाणी प्यायची वेळ आली माझ्यावर. एक पाच मिनटं बसणार आहे मी असंच, थोडंसं व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायचं आहे आत्ता मला, मग हे लिंबू पाणी पीत पीत मला ते करता येतं. आणि मग दिवसाची सगळी मग कामं सुरू होतात माझी. आणि तुम्ही जर नवीन असाल व्हिडिओवर तर कंटिन्यू व्हिडिओ पहा आपले छान छान. आणि काल ना एका ताईंची कमेंट आली की ताई तुम्ही असे रोजचे डेली व्लॉग न बनवता तुम्ही बागांचे वगैरे असे व्हिडिओ बनवा, ते छान असे म्हणजे इंटरेस्टिंग आहेत किंवा त्यामधून काहीतरी शिकायला मिळतं. तर हो ताई, मी बागांचे वगैरे व्हिडिओ बनवलेले आहेत, पण माझं तसं डेली रुटीन आणि व्लॉग रेसिपी असा कंटेंट आता आहे, त्यामुळं हे तर असणारच आहे आणि बागांचे व्हिडिओसुद्धा असणार आहेत. आणि प्रॉपर माझं होम गार्डनिंग जे काय आहे ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पाणी पिऊन झाल्यानंतर मी एक पाच मिनटं म्हणजे पाणी पीत पीत पाच मिनटं बसलेले आणि त्यानंतर मग मला वॉकिंग करायचं होतं. बाहेर बाहेर न जाता मला आमच्या इथंच मला असे दहा राऊंड मारायचे होते. तर दहा राऊंड मारायला मला हार्डली पाच मिनटंसुद्धा लागले नसतील. भरभर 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 दहा राऊंड मारले, पण तेवढ्यामध्ये घाम एवढा आला आहे ना, भरपूर घाम आलेला. आणि आत्ता मग सकाळचं रुटीन आता सगळं स्टार्ट होते. बाहेरचं पण भरपूर असं साफसफाई करायची आहे, भरपूर पाला पाचोळा सगळं पडले. आता मी अगोदर पहिल्यांदा माझं सकाळचं सगळं काय काय असतं बघा, कणिक मळायची, भाजीला जे काय असेल ते शिजायचं, भाजायचं, जे काय असेल ते करायचं, कुकर लावायचा, तो एक पार्ट आवरला की मग बाकीची क्लिनिंग बाहेरची वगैरे करायला मग मी रिकामी होते. कारण डब्याचा पार्ट लवकर आवरला की मग बाकीचं आपण हळूहळू करत बसलं तरी पण चालतं. मग पहिल्यांदा जे इम्पॉर्टंट काम आहे ते करायला पाहिजे. मग डब्याला प्रेफरन्स असतो माझा पहिला आणि त्या दरम्यानच मग वॉकिंग वगैरे झालं की लगेच देवपूजा वगैरे करून घ्यायची, कारण आंघोळ अगोदरच झालेली आहे. आंघोळ झाल्याशिवाय मी ह्या बाकीच्या काहीच गोष्टी करत नाही. म्हणजे पारोशानं काही करायचं नाही. हा एक मला म्हणजे मला ते असं माझं असं आहे की पारोशानं कुठलीच गोष्ट करायची नाही. पहिलं पटकन उठलं की ब्रश करायचं, ते आंघोळ करायची आणि मग आता ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी. चला तर मग. तर अशा पद्धतीनं दोन दिवसाचा एकत्र असा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ही आज सकाळच्या डब्याची भाजी आहे, साधी सिंपल अशी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. अजून लग्नाचे थोडेसे व्हिडिओ राहिलेत, ते सुद्धा पोस्ट होणार आहेत.